गेल्या चाळीस तासापासून सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आज अ, कोयना धरणाचे दरवाजे अ, सकाळी आठ वाजता आठ फुटांनी केलेले आहेत. म्हणजे पूर्वी सहा फुटांनी होते सकाळ रात्री रात्रभर आणि आता त्रेपन्न हजार अ, सातशे इतकं क्युसेक्स पाण्याचा विसर्ग या कृष्णा आणि कोयना नदीपात्रात केला जातोय. यामुळं प्रचंड अ, या ठिकाणी नदी पाणीच्या पाणी पातळीत वाढ झाली दिसते. सातारा जिल्ह्यासाठी विशेषतः रेड अलर्ट दिलेला आहे आणि कोयना, धोम, अ, बलकवडी, याचबरोबर अ, द- कनेर आणि उरमोडी या सर्व अ, जे धरणातून पाणी सोडल्यामुळं साताराहून वरून महाबळेश्वरहून येणाऱ्या सर्व जी कृष्णा नदी आहे ती दुथडी भरून वाहू लागलेली आहे. विशेष म्हणजे कराडमध्ये मी क्र- या अम, अ, कृष्णा नदी नदीच्या म्हणजे कराड विजापूर रस्त्याच्या रस्त्यावर उभा आहे. गेल्या चाळीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सध्यासुद्धा तुम्ही बघत असाल मुसळधार पाऊस सुरू आहे. पुढचे चोवीस तास आपल्या सातारा जिल्ह्यासाठी विशेषतः अ, कराड, पाटण आणि सांगलीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. जर पाऊस पडत गेला तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शहरामध्ये सुद्धा पाणी पाटणसारख्या अ, किंवा सांगलीमध्ये जाऊ शकतं. अ, खरं तर महत्त्वाचं स- सांगण्याचं काय की अठ्ठ्याण्णव टी एम सी इतकं कोयना धरण भरलेलं आहे. यामुळं मोठ्या प्रमाणात जो जेवढी आवक होते तेवढा विसर्ग केल्याशिवाय कोयना धरण व्यवस्थ व्यवस्थापनाकडं कोणताही पर्याय शिल्लक नाही. यामुळं विशेषतः अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळं शक्यतो अ, लोकांनी घराबाहेर पडू नये अ, असं साधारणतः अलर्ट शासनाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. विकास भोसले, Maharashtra live, Karad.